माझे रोमांन्टीक पतीदेव भाग सहा. आकृतीला इतका जोरात मारण्यात आला की तिच्या ओठाच्या कोपऱ्यातून थोडे रक्त बाहेर पडले. आकृती बेडवरून उठली आणि तिच्या ओठांना हाताने स्पर्श केला. तिला त्या ठिकाणाहून रक्त येत असल्याचं आढळलं. अरुणा, समी आणि मयंक आकृतीकडे जाऊ लागले, पण आकृतीने हाताच्या इशाऱ्याने त्यांना थांबवले आणि थोड्या मोठ्या आवाजात म्हणाली, आपण येथून निघत आहोत. सर्वजण लिव्हिंग रूममध्ये माझी वाट पहा. आकृतीच्या आवाजात राग स्पष्ट दिसत होता. मग रोहन म्हणाला, कोणीही कुठेही जाणार नाही. अरुणा, तुम्ही सगळे इथेच थांबा. मी मोलकरीणीला सांगितले आहे मी आणि जवळजवळ रात्र झाली आहे. सगळे आपापल्या खोलीत जा आणि आराम करा. रोहनचे ऐकून सगळे बाहेर गेले. आकृती काहीच बोलली नाही, कारण आज तिला रोहनसोबत सगळं फायनल करायचं होतं, पण एकटीने. मयंकने रागाने रोहनकडे पाहिले आणि म्हणाला, आपण या माणसाच्या घरी राहणार नाही. आम्ही बाहेर लिव्हिंग रूममध्ये तुझी वाट पाहत आहे. जर हा माणूस असं तसं काही करत असेल तर मला हाक मार. जेव्हा मयंक त्या दोघांसोबत बाहेर गेला तेव्हा अरुणाने त्याचा हात धरला आणि म्हणाली, एक मयंक, रोहन वाईट नाहीये. माझ्यावर विश्वास ठेव. सध्या आपण गेस्ट रूममध्ये राहतोय. उद्या सकाळी आपण याबद्दल विचार करू. तसेही समीची स्थिती सध्या स्थिर नाहीये, समजून घे. मयंकने समीकडे पाहिले जी दुःखी दिसत होती. मग तो म्हणाला, ठीक आहे. मग एक मोलकरीण तिथे आली आणि त्यांना त्यांच्या खोल्या दाखवल्या. त्याच खोलीत आकृती म्हणाली, रोहन, तुला शेवटी काय हवे आहे? जेव्हा रोहनने आकृतीचा चेहरा पाहिला तेव्हा त्याचे हृदय वितळले. त्याला स्वतःवर खूप राग आला. आकृतीच्या गालावर मारलेल्या चापटची खूण स्पष्ट दिसत होती आणि कोपऱ्यातून रक्त वाहत होते. रोहनने फर्स्ट एड बॉक्स खोलीत शोधायला सुरुवात केली. आकृती रागाने म्हणाली, रोहन, माझ्याशी बोल आणि तू या खोलीत काय शोधत आहेस? रोहनला फर्स्ट एड बॉक्स सापडला. त्याने तिचा हात धरला आणि तिला सोफ्यावर बसवले. आकृती वारंवार त्याच्यापासून दूर जात होती. हे पाहून रोहनला पुन्हा राग आला आणि त्याने आकृतीला स्वतःजवळ आणले आणि तिचे ओठ तिच्या ओठांवर ठेवले. आकृती यासाठी तयार नव्हती. ती पूर्णपणे ब्लँक झाली आणि रोहनकडे पाहू लागली. रोहन तिला इशारा देणाऱ्या स्वरात म्हणाला, जर तू आता हललीस किंवा उठलीस तर मी पुढे जाईन, समजलं? आकृती शांतपणे बसली. रोहनने तिचे रक्त स्वच्छ केले आणि तिथे मलम लावले आणि तिला आपल्या कुशीत घेतले आणि बेडवर झोपवले आणि तो स्वतः तिच्या शेजारी झोपला. आकृतीने तिथून उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही, कारण रोहनने तिला घट्ट मिठीत धरले होते. थोडा वेळ झगडल्यानंतर आकृतीला झोप लागली आणि ती झोपी गेली. ती झोपी जाताच रोहन उठला आणि खोलीतून बाहेर आला. बाहेर येताच त्याने गाडीच्या चाव्या घेतल्या आणि मेन्शन बाहेर गेला. मयंकला खूप तहान लागली होती म्हणून तो पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात आला. मग त्याची नजर रोहनवर पडली. रोहनला इतक्या रागात बाहेर जाताना पाहून त्याने रोहनच्या मागे जाण्याचा निर्णय घेतला. त्याला रोहनविरुद्ध पुरावे गोळा करायचे होते, जेणेकरून तो रोहन आणि त्याच्या कुटुंबाला शिक्षा देऊ शकेल. रोहनने त्याची गाडी सुरू केली आणि गाडी हायवेवर धावू लागली. मयंक रोहनच्या गाडीच्या ट्रंकमध्ये लपला, कारण जर तो रोहनच्या मागे दुसऱ्या गाडीमध्ये गेला असता तर रोहन त्याच्या हातातून सुटला असता. म्हणून जेव्हा रोहन ड्रायव्हिंग सीटवर बसला तेव्हा मयंक शांतपणे ट्रंक उघडून त्यात बसला. अर्धा तास गाडी चालवल्यानंतर रोहनची गाडी एक मोठ्या बंगल्यासमोर थांबली. बंगल्याच्या नावाच्या पाटीवर पवार मॅन्शन लिहिलेले होते. रोहनने मुख्य दाराशी गाडी पार्क केली आणि आत गेला. त्याला पाहून तिथे काम करणारे नोकर घाबरले. रोहन लिव्हिंग रूममध्ये आला आणि मोठ्याने म्हणाला, मॉम, तू कुठे आहेस? आत्ताच इकडे ये. त्याच्या आवाजात राग होता, ज्यामुळे तिथे काम करणारे नोकर घाबरले आणि तेथून निघून गेले. रोहनच्या आई-बाबाने नाईट ड्रेस घातले होते आणि ते पायऱ्या उतरत येत होते. रोहनचे वडील म्हणाले, रोहन, काय झालं? तू इतक्या रात्री इथे का आलास? कंपनीत सगळं ठीक आहे ना? वडिलांचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, डॅड, कंपनी ठीक आहे, पण तुमचा मुलगा. तुला काय म्हणायचंय? रोहनच्या आईने विचारलं. आणि रोहन तिच्याकडे वळला आणि म्हणाला, अरे खरंच मॉम? नाटक करणं थांबव. मला सगळं माहिती आहे की तूच त्या रिपोर्टर्सना समीबद्दल वाईट बोलण्यासाठी पाठवलं होतंस. मॉम, तुला का हवंय? तू स्त्री असूनही तू असं घृणास्पद कृत्य का केलंस? रोहनचे वडील म्हणाले, रोहन, तू काय म्हणतोयस? नम्रपणे बोल, ती तुझी मॉम आहे. रोहन हसला आणि म्हणाला, ओ खरंच डॅड? तुम्हाला माहिती आहे मॉमने काय केलं? त्याच्या मॉमने सर केलेलं सर्व काही त्यांना सांगितलं. रोहनची आई म्हणाली, हो, मी केलं, कारण मला ती मुलगी पुन्हा तुझ्या आयुष्यात आयुष्यात येऊ द्यायची नाहीये. रोहनचे वडील रागाने म्हणाले, what the hell? तू एक स्त्री असूनही एवढं नीच कृत्य कसं करू शकतेस? रोहन म्हणाला, तुला मी आकृतीपासून दूर राहावे असे वाटत होते, पण आता तू काहीही करू शकत नाहीस, कारण मी आकृतीशी लग्न केलं आहे आणि आता तिला कोणीही माझ्यापासून दूर ठेवू शकत नाही, समजले? आणि आता जर तू असे काही केलेस तर तू तुझा मुलगा गमावशील, समजले? आकृतीवर मी खूप प्रेम करते. जर तू माझ्यापासून तिला दूर केलंस तर मी माझा जीव देईन. आता तू काय करशील ते तुझ्या हातात आहे. तू आकृतीला तुझी म्हणून स्वीकारल्याशिवाय मी तुझ्याशी बोलणार नाही.
एवढं बोलून रोहन तिथून निघून गेला. त्याचे बोलणे ऐकून रोहनची आई जमिनीवर बसली आणि जोरात रडू लागली, कारण आज पहिल्यांदाच रोहन तिच्याशी असे बोलला होता. बाहेर येताच रोहन गाडीत बसला आणि निघून गेला आणि मयंक अजूनही धक्क्यात होता. त्याने कधीच विचार केला नव्हता की रोहन आकृतीवर इतका प्रेम करतो. तो आज रोहनवर रागावला नव्हता. तो स्वतःशीच म्हणाला, जर तो खरोखरच आकृतीवर इतका प्रेम करतो तर मी त्यांना वेगळे करणार नाही. असे विचारून त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. त्याला माहिती होते की आकृतीलाही रोहनसारख्या व्यक्तीची गरज आहे. त्यानंतर त्याने एक कॅब बुक केली आणि रोहनच्या घरी पोहोचला. रोहन घरी आला आणि आकृतीच्या शेजारी झोपला. सकाळची वेळ. आज आकृती लवकर उठली नाही. ती खूप थकली होती. रोहन उठला, तिच्या कपाळावर हलके चुंबन घेतले आणि त्याच्या खोलीत गेला. अंघोळ केली आणि तयार झाला. तयार झाल्यावर तो लिव्हिंग रूममध्ये खोलीत गेला आणि सोफ्यावर बसला आणि वर्तमानपत्र वाचू लागला. मग अरुणा आणि मयंक तिथे पोहोचले. मयंकने अरुणाला रात्रीबद्दल सर्व काही सांगितले. मयंक लिव्हिंग रूममध्ये आला. अरुणाही त्याच्यासोबत होती. रोहनने त्या दोघांना पाहिले तेव्हा तो म्हणाला, काय झालं? मयंक म्हणाला, जीजू, आम्ही घरी जात आहोत. समी इथेच राहील, पण माझ्या परीक्षा आहेत म्हणून मला घरी जावं लागेल. मयंक जीजू म्हणत असल्याचं ऐकून रोहनने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. मग त्या खोलीत एक संतप्त आवाज आला, तू काय म्हणालास? हा आवाज आकृतीचा होता, जी काही वेळापूर्वी झोपेतून उठली होती आणि स्वतःसाठी कॉफी बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जात होती. जेव्हा आकृतीने मयंकला जीजू हाक मारताना ऐकलं तेव्हा ती खूप रागावली आणि म्हणाली, हा निर्लज्ज माणूस तुझा जीजू नाहीये. रोहनने तिच्याकडे एकटक पाहिलं, पण आकृतीने त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि म्हणाली, तर मयंक, तू कुठे जात आहेस? आणि अरुणाची बच्ची, तू कुठे जात आहेस? अरुणा आणि मयंक एकमेकांकडे पाहत होते आणि लाचारीने मान हलवली. आकृतीने त्यांच्याकडे टक लावून म्हटले, तुम्हाला मी मिस्टर इंडिया वाटते का? तुम्हाला माझा आवाज ऐकू येत नाहीये? मग अरुणा म्हणाली, पण आकृती, मिस्टर इंडिया एक पुरुष होता आणि तू मुलगी आहेस. अरुणा, माझं मन आधीच अस्वस्थ आहे, म्हणून कृपया ते आणखी वाईट करू नकोस. समजून घे आणि शांतपणे उभी राहा. मग आकृती मयंककडे पाहत म्हणाली, तू एकटा कुठे जात आहेस? थांब, मीही तुमच्यासोबत येते. मी माझा फोन घेऊन येते. असे म्हणत आकृती त्या रात्री जिथे राहिली होती त्या खोलीकडे गेली. आकृती लिव्हिंग रूममधून बाहेर पडताच अरुणा आणि मयंकने रोहनकडे पाहिले आणि रोहनने त्यांना निघून जाण्यास सांगितले. ते निघणार इतक्यात रोहन म्हणाला, तुम्ही माझ्या ड्रायव्हरसोबत जा आणि अरुणाला तिच्या सोड आणि तुझे समीचे आणि आकृतीचे आवश्यक सामान घेऊन ये. माझे बॉडीगार्ड बाकीचे सामान घेऊन येतील. अरुणाने मयंकच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला हो म्हणायला सांगितले. मग मयंक मागे वळून म्हणाला, हो जीजू. मग दोघेही निघून गेले. ते निघताच रोहन स्वतःशी म्हणाला, चल बेटा रोहन, साळ्याने तर होकार दिला, आता मी त्या शेरणीलाही पटवून घेईन. आणि तो आकृती जिथे होती त्या खोलीकडे गेला. खोलीत आकृती तिचा फोन शोधत होती, पण ती तिला तो सापडला नाही. तिने संपूर्ण बेड शोधला आणि सर्व काही हलवले, पण तिला फोन सापडला नाही. ती अजूनही फोन शोधत असतानाच दार उघडले आणि रोहन आत आला. रोहनला येताना पाहून आकृती तिच्या कामाला परतली, पण रोहन आत येताच तिने दार बंद केले. जेव्हा आकृतीने दार बंद झाल्याचा आवाज ऐकला तेव्हा तिला दिसले की रोहन तिच्याकडे पाहत आहे. तिने दोन्ही हात तिच्या कमरेवर ठेवले आणि म्हणाली, तू दार का लावलेस? मला घरी जायचं आहे. आकृतीचे बोलणे ऐकून रोहन तिच्याकडे सरकला आणि म्हणाला, हे काय आहे? आतापासून हे तुझे घर आहे. आकृतीने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, हे तुझे घर आहे, माझे नाही, समजून घे. आणि तशीही मी या लग्नाशी सहमत नाही. तिचे बोलणे ऐकून रोहनला राग आला. तो आकृतीकडे गेला आणि तिला भिंतीवर ढकलून म्हणाला, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की असे बोलू नकोस, पण तू माझं ऐकत नाहीस. जर तुला ते आता ऐकायचं नसेल तर काही हरकत नाही. आणि मग त्याने आपले ओठ आकृतीच्या ओठांवर ठेवले आणि तिला किस करायला सुरुवात केली. तो आकृतीला प्रेमाने नाही तर रागाने किस करत होता. तो आकृतीला किस करताना चावत होता, ज्यामुळे तिला खूप त्रास होत होता. सुमारे वीस मिनिटांनी रोहनने आकृतीला सोडले. रोहनने सोडल्यानंतर आकृतीने खोल श्वास घ्यायला सुरुवात केली. ती सामान्य होताच तिने रोहनला जोरात चापट मारली आणि तिच्या एका बोटाने इशारा करत म्हणाली, माझ्यापासून दूर राहा. रोहनला तिच्या या कृतीचा खूप राग आला. त्याने आकृतीची हनुवटी घट्ट धरली आणि म्हणाला, रोहन पवार त्याच्यावर हात उचलणाऱ्या कोणाला इतक्या सहजासहजी सोडत नाही. आजपर्यंत कोणीही मला मारण्याची हिंमत केली नाही, पण तू विसरून जा, तू माझी जान आहेस, म्हणूनच मी तुझ्याकडून एक चापट नाही तर शंभर चापट सहन करण्यास तयार आहे. आकृतीने त्याच्याकडे पाहिले आणि ती त्याला पुन्हा चापट मारणार इतक्यात रोहनने तिचा हात रोखला आणि म्हणाला, जर तू मला पुन्हा चापट मारलीस तर मी तुला पुन्हा किस करेन, म्हणून काही करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार कर. हे ऐकताच आकृतीचे हात सैल झाले आणि हे पाहून रोहनच्या चेहऱ्यावर हास्य आले. आकृती म्हणाली, बघ रोहन, मला वाटत नाही की मी तुझ्यासोबत राहू इच्छिते. मग रोहन म्हणाला, आकृती, तुला बाहेरची परिस्थिती माहिती नाही का? सर्वांना माहिती आहे. मीडिया तुझ्या घरी येऊ शकतो. समीसाठी माझ्या घरापेक्षा सुरक्षित जागा नाही. आकृती दात घासत म्हणाली, हो, ही तुझ्या मॉमची दया आहे. आकृतीचे बोलणे ऐकून रोहन गप्प बसला. मग आकृतीला वाटलं की कदाचित ती खूप बोलली असेल म्हणून ती लगेच पुन्हा म्हणाली, ठीक आहे, मी या घरातच राहील आणि माझ्या दोन अटी आहेत आणि तुला कोणत्याही परिस्थितीत त्या मान्य कराव्या लागतील. रोहन तिच्याकडे घुरून पाहत म्हणाला, सर्वप्रथम माझ्या घरात आणि दुसरे माझ्याकडूनच अटी? अच्छा, ठीक आहे, जर मला त्या आवडल्या तर मी मान्य करेन, नाहीतर विसरून जा.
आकृतीने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली की सर्वप्रथम आपण वेगवेगळ्या खोल्यांमध्ये झोपू आणि माझ्या परवानगीशिवाय तू मला स्पर्श करणार नाहीस आणि दुसरे म्हणजे तू मला कुठेही जाण्यापासून रोखणार नाहीस. तिच्याजवळ येऊन रोहन म्हणाला, मिसेस पवार, जरी मी तुमची दुसरी अट मान्य केली तरी जर तू जास्त वेळ बाहेर राहिलीस तर मी तुला घ्यायला येईन. आणि हो, आणखी एक गोष्ट, तू मला कोणत्याही मुलासोबत दिसू नये, नाहीतर तुझे जे काही होईल ते होईल, पण तो मुलगा आपला जीव गमावेल. आणि पहिल्या अटीबद्दल मी ते मान्य करणार नाही, कारण इतक्या सुंदर पत्नीपासून दूर राहणे माझ्यासाठी अशक्य आहे. मी तुला कम्फर्टेबल करण्यासाठी वेळ दिला आहे, दूर जाण्यासाठी नाही. आकृतीने त्याच्याकडे पाहत म्हटले, माझ्याकडे दुसरा काही पर्याय आहे का? रोहनने तिचा गाल ओढला आणि म्हणाला, नाही, अजिबात नाही. आणि आता तू माझ्या खोलीत ये, कारण मयंक लवकरच येणार आहे. आकृती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. मग रोहनने तिला आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, समी आणि मयंक इथेच आपल्यासोबत राहतील, कारण तू त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. रोहन काय म्हणतोय हे ऐकताच आकृतीने रोहनकडे पाहत राहिली आणि मग स्वतःशीच म्हणाली, प्रत्येक वेळी मी त्याचा शक्य तितका द्वेष करण्याचा प्रयत्न करते, पण तू असे असे काही ना काही करतोस ज्यामुळे मला तुझा द्वेष करणे कठीण होते. जेव्हा रोहनने त्याच्या मिठीत असलेल्या आकृतीकडे पाहिले, जी दुसऱ्याच विचारात हरवली होती, तेव्हा तो स्वतःला विचारण्यापासून रोखू शकला नाही. बेबी, तू काय विचार करत आहेस? तिने म्हटले, तुझ्याबद्दल. आकृतीने स्वतःच्या बोलण्यावर आश्चर्यचकित होऊन उत्तर दिले आणि नजर हटवली आणि म्हणाली, मी विचार करत होते की मी तुला कधी सोडेन. आकृती विषय टाळण्याचा प्रयत्न करत आहे हे रोहनला समजले, म्हणून त्याने तिच्या कपाळावर चुंबन घेतले आणि म्हणाला, मी जिवंत असेपर्यंत तू माझ्यापासून कधीही दूर जाऊ शकत नाहीस, समजले? त्याच्या चुंबनाने आकृती लाजली आणि तिचे गाल लाल झाले. दोघेही बोलत असताना अचानक त्यांना कोणीतरी रडण्याचा आणि मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. हे ऐकून दोघेही जिथून आवाज येत होता त्या दिशेने धावले. जेव्हा ते दोघेही खोलीत पोहोचले तेव्हा त्यांना दिसले की समी झोपेत रडत आणि जोरात ओरडत होती. आकृतीने पटकन तिच्याकडे जाऊन तिला मिठी मारली, जेणेकरून ती शांत होईल. रोहनने त्याच्या फॅमिली डॉक्टरला फोन केला. काही क्षणातच डॉक्टर आले आणि त्यांना समीला तपासले. तोपर्यंत आकृती आणि रोहन लिव्हिंग रूममध्ये इकडे तिकडे फिरत होते. काही वेळाने समीला तपासून डॉक्टर लिव्हिंग रूममध्ये आले. त्यांना येताना पाहून आकृती म्हणाली, डॉक्टर, समी कशी आहे? सगळं ठीक आहे ना? डॉक्टर म्हणाले, हे बघ, ती सध्या खूप मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहे. तिचे वातावरण बदला, जेणेकरून तिला बरं वाटेल. मिस्टर पवार, कृपया तिला या वातावरणापासून दूर घेऊन जा आणि नवीन ठिकाणी पाठवा, जेणेकरून तिचे लक्ष दुसरीकडे जाईल आणि ती या जागेबद्दल विसरून जाईल.
जेव्हा आकृतीने रोहनकडे पाहिले तेव्हा रोहनने तिला सांत्वन दिले आणि डॉक्टरांना सांगितले, मी तिला पुढील शिक्षणासाठी लंडन विद्यापीठात पाठवत आहे. डॉक्टर म्हणाले, अरे ते चांगले आहे. आणि असे बोलून डॉक्टर निघून गेले. दुपारी मयंकच्या परीक्षा सुरू होत्या म्हणून तो मॅन्शनमध्ये येताच त्याच्या नवीन खोलीत गेला. त्याचे सामान व्यवस्थित केले आणि अभ्यासाला सुरुवात केली. आकृती समीशी बोलत होती आणि तिला जेवू घालत होती. तेवढ्यात रोहन खोलीत आला आणि समीला विचारले, कशी आहेस माझी राजकुमारी? रोहनचे शब्द ऐकून समीने होकारार्थी मान हलवली. मग रोहन येऊन बेडवर बसला आणि समीला म्हणाला, समी, तुझ्या बहिणीने तुझ्यासाठी काहीतरी विचार केला आहे. रोहनचे बोलणे ऐकून समी आकृतीकडे पाहू लागली. मग रोहन म्हणाला, तू पुढील अभ्यासासाठी लंडनला जात आहेस. हे ऐकताच समीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रोहनने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, अरे मी ऐकले होते की समी कधीच रडत नाही आणि आज मी काय पाहत आहे? आणि असं असलं तरी एक दिवस डॉक्टर होण्याचं तुझं स्वप्न आहे म्हणून आता तू सर्वोत्तम शिक्षण घेत आहेस. तुला खूप कष्ट करावे लागतील आणि तुझ्या बहिणीचे नावही उज्ज्वल करावे लागेल. समी म्हणाली, पण मी इथे राहून ते करू शकते. मला इतके दूर जाण्याची काय गरज आहे? ते का आवश्यक नाही? जर तू तिथे राहिली तर तुझे पूर्ण लक्ष तुझ्या अभ्यासावर असेल आणि जर तू लंडनमधून मेडिकल पदवी घेतली तर ते तुझ्या भविष्यासाठी चांगले असेल. रोहनचे बोलणे ऐकून समीला खात्री पटली, पण आकृती म्हणाली, रोहन, ती तिथे एकटीच राहील का? तू काय म्हणतेस? ती तिथेच तिच्या घरात राहील. मी काल तिच्यासाठी एक मॅन्शन विकत घेतला आहे. समीची काळजी घेणाऱ्या काही मोलकरीणीही असतील. हे ऐकून समी म्हणाली, हे जास्त नाहीये? म्हणजे मीही हॉस्टेलमध्ये राहू शकतो ना? रोहन म्हणाला, तू माझ्या बहिणीसारखी आहेस साली साहेबा, पण मला तुला हॉस्टेलमध्ये ठेवायचं नाहीये आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. रोहन हे बोलून निघून जाणार तेव्हा आकृती म्हणाली, रोहन. तेव्हा रोहन थांबला. रोहन, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि आकृती समीच्या खोलीतून बाहेर पडली आणि रोहन तिच्या मागे गेला. थोड्याच वेळात दोघेही त्यांच्या खोलीत होते. रोहनला एक खोडसाळपणा सुचला आणि म्हणाला, आकृती, तू काय करतेस? अजून दिवस आहे. आपण हे सगळं रात्री करू. हे ऐकून आकृती रागाने म्हणाली, रोहन, हा विनोद नाहीये. मला समीच्या सुरक्षिततेची काळजी वाटते आणि तिची तब्येतही कधी कधी बिघडते. आपल्याशिवाय ती हे सगळं कसं सांभाळेल? ओ गॉड आकृती, मी सगळं विचारात घेतलं आहे. मी तिथे डॉक्टरही नेमले आहेत जे समीला कोणतीही समस्या येऊ नये याची खात्री करतील. आणि सुरक्षेचा प्रश्न आहे तर समीचे गुप्तपणे रक्षण करणारे गार्ड नेहमीच असतील. समीला याबद्दल सांगू नकोस. ती तिचे आयुष्य मोकळेपणाने जगू शकणार नाही.
काळजी करू नकोस, मी सर्व काही केले. ती उद्या सकाळी निघणार आहे. एवढ्या लवकर? आकृतीने हे म्हटल्यावर रोहन म्हणाला, ती जितक्या लवकर निघेल तितके तिच्यासाठी चांगले होईल. चल जेवण करूया. मग सर्वजण डायनिंग टेबलवर आले आणि एकत्र जेवण केले आणि सर्वजण आपापल्या खोलीत जाऊन झोपले. पण रोहन झोपला नाही. तो अजूनही समीची लंडनमध्ये राहण्याची व्यवस्था करत होता. रात्री तीन वाजता रोहनचे काम संपले आणि तो त्याच्या खोलीत गेला. पण त्याला आकृती तिथे दिसली नाही. मग रोहन समीच्या खोलीत गेला आणि त्याने पाहिले की आकृती समीच्या मिठीत झोपली होती. मग रोहनने काही वेळ झोपलेल्या आकृतीकडे पाहत राहिला आणि मग तो त्याच्या खोलीत जाऊन झोपला. कसा वाटला हा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.